महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पाथर्डी आगारातील मान्यताप्राप्त एसटी कामगार संघटनेला खिंडार पडला असून शिवसेनेच्या नेतृत्वाखालील एसटी कामगार सेनेमध्ये सुमारे 130 कर्मचाऱ्यांनी प्रवेश केलाय. पाथर्डी आगारामध्ये शिवसेना प्रणित एसटी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष किरण बिडवे यांच्या अध्यक्षतेखाली मेळावा पार पडला. यावेळी एसटी कामगार सेनेचे मुंबई कोषाध्यक्ष किशोर डिघोळे, एसटी कामगार सेनेचे अहमदनगर विभागीय सचिव नितीन येढे, प्रकाश गावडे, अरुण गर्जे, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश चितळे, उपतालुका प्रमुख अप्पासाहेब सातपुते, ज्येष्ठ शिवसेना नेते बाबासाहेब ढाकणे, भाजपा तालुका उपाध्यक्ष गोकुळ दौंड, रणजित बेळगे, अर्जुन धायतडक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांनी एसटी कामगार सेनेमध्ये प्रवेश केला. पाथर्डी आगारामध्ये मान्यताप्राप्त एसटी कामगार संघटना सर्वात प्रबळ होती. मात्र गेली अनेक दिवसांपासून संघटनेमध्ये अंतर्गत नाराजी, गटबाजी आणि धुसफूस होती. त्यातच राज्याचे परिवहन मंत्री तथा परिवहन महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांनी घेतलेल्या कर्मचारी बेसिकमध्ये तिप्पट वाढ, दुष्काळी जिल्ह्यामध्ये कर्मचारी भरती, मुक्कामी भत्त्यामध्ये 7 रुपयावरून 100 रुपयांना वाढ, दुष्काळग्रस्त भागातील शालेय मुलांना मोफत पास, मुलींसाठी कन्यादान योजना, मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना आदी निर्णयांनी प्रभावित होऊन पाथर्डी आगारातील शिवसेना प्रणित एसटी कामगार सेनेमध्ये पाथर्डी आगाराचे एसटी कामगार सेनेचे अध्यक्ष अरुण गीते, उपाध्यक्ष पांडुरंग धायतडक, सचिव विठ्ठल कंठाळे, सहसचिव सुभाष खेडकर, कोषाध्यक्ष किरण दहीफळे, कार्याध्यक्ष नितीन खेडकर, सल्लागार दत्तू खेडकर यांच्या नेतृत्वाखाली शिवनाथ आंधळे, सोमनाथ खेडकर, पोपट दहीफळे, बबलू गर्जे, राजू पालवे, आलिम पठाण, नारायण कंठाळे, राजू आंधळे, महादेव गर्जे, दादासाहेब आंधळे, उद्धव शिरसाट यांच्यासह आगारातील कामगार संघटनेच्या 130 कर्मचाऱ्यांनी कामगार सेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी एसटी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष किरण बिडवे, अहमदनगर विभागीय सचिव नितीन येढे यांनी उपस्थित कर्मचारी बांधव आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं.
2000 ते 2008 करार एवढे एसटीची चलती चालत असताना या कामगार संघटनेने 8 वर्ष करारच केला नाही, एक रुपया पगार वाढ झाला नाही, तरी लोक त्या संघटनेत राहत आहे. इथं तर लय दडपण आहे. आता यांना कुठली बी अडचण आली तर तुम्ही तर आहेच आहे, पण मुंबईवरून आम्ही तर त्याला कामाला लावलं, त्याचे हुक लावून ठेवले. आपल्या इथं बी नाही त्याला हुक लावून ठेवले, काळजी करू नका तुम्ही. हा, त्याचे टेन्शन घेऊ नका, त्याला मी हुक लावले. बिगर काम न करता दिवस भरणारे लोक इथं स्वतः काम करायचं नाही, मान्यतेच्या नावाखाली स्वतः काम करायचं नाही, त्यांचे काम करत 10-5 लोक असेच होतात. अरे काम करा, जीएसटी आपल्याला एवढा पगार वाढ केला ना, आपल्या का तिथं काम करणं बी आपलं कर्तव्य आहे. हरामाचे पगार घेत होते इथं.
रावते साहेबांसारखा माणूस जर आपल्याला लाभलेला आहे, एवढं भरभरून दिलं, अजून का देणार आहे? अजून आपला करार झालेला नाही. तुम्ही जास्तीत जास्त पावते भाडा आपल्याला मानण्याच्या दृष्टीने आपल्याला पुढचं पाऊल सांगितलं आणि देणार एकच पक्ष आहे हो, शिवसेना, दुसरा कोण देत नाही. रावते साहेबांनी दुष्काळग्रस्त भागासाठी भरती काढली. इथून मागे गण दुष्काळ झाले, कॉलेजच्या उत्तर त्यांना मोफत पास कोणी दिले? रावते साहेबांनी दिले. इथून मागे दुष्काळ झाला, त्यांनी दिले का नाही? मागच्या वर्षी मराठवाड्यात दुष्काळ पडला, त्यांना सुद्धा मोफत पास रावते साहेबांनीच चालू केलं.
ज्या ज्या वेळेस आपण एसटी महामंडळाचे कर्मचारी असतो त्या त्यावेळेस प्रत्येक क्षणाला कर्मचारी म्हणूनच आपण काम केलं पाहिजे. आपण महामंडळामध्ये ज्या वेळेस पाय टाकला त्यावेळेस जनतेची सेवा करण्याचा आपण विडा उचललेला असतो. काही गोष्टी महामंडळाकडून प्रशासनाकडून आपल्याला मिळण्यास निश्चितच उशीर होत असतो किंवा काही त्रुटी जाणवत असतात, त्या त्रुटीला तोंड देत जो पुढे जातो तोच खरा सच्चा चालक वाहक असतो असं मी मानतो. कारण चालक वाहक हा गाडीमध्ये झोपतो, कालच्या दिलेल्या चपात्या आज आनंदाने खातो आणि तरी सुद्धा हसत मुखाने त्याची कामगिरी पूर्ण करत असताना या महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या घरापर्यंत, बायका पोरापर्यंत, दवाखान्यापर्यंत, शाळेपर्यंत पोहोचवतो. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त साक्षरतेचं मोहीम कोणी राबवली असेल तर ती फक्त एसटी महामंडळाने राबवली आणि त्याचं सगळं उत्तरदायित्व चालक वाहकांनाच जात आहे. आज महामंडळात या पाथर्डी आगारामध्ये 130 सभासद झाले आणि 2017चं मला माहिती आहे त्या पद्धतीनुसार 13 होते, 2018 मध्ये 19 सभासद फक्त होते. विभागीय सचिव या नात्याने मी विठ्ठल कंटाळे यांना विचारणा केली, अहो काय चाललंय, आपण 50चं पुस्तकही संपू शकत नाही, पण त्यांनी आज हे पूर्ण करून दाखवलं. आज आल्या आल्या माझ्याकडून तिसरं पुस्तक घेतलं आणि विशेष करून त्यांचे पुन्हा आभार मानतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संजय गर्जे यांनी करून सूत्रसंचालन संतोष आंधळे तर आभार राजू आंधळे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.